राम राम शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज तुमच्यासाठी अशी वस्तू घेऊन आलेलो आहे, स्वस्त्यामध्ये मस्त चांगल्या क्वालिटीची आणि चांगल्या कोटिंगमधली. याला म्हणतो आपण सायकल विडर, म्हणजेच मनुष्यचलित कोळपणी यंत्र. शेतकरी मित्रांनो, हे कोळपणी यंत्र भरपूर प्रमाणामध्ये आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे. सध्या आपण 5 असेंबल करून ठेवलेले आहे. 50ची क्वांटिटी आपला पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर जास्तीत जास्त आपल्याकडे मटेरियल येतच असतं. याची तुम्हाला खासियत सांगून देतो मी. याला तुम्ही बघू शकता, इथं आपण याला हे व्हील वापरलेलं आहे. या व्हीलचा आपण सायकल व्हील म्हणतो आपण याला. याचा फायदा असा होतो की शेतीमध्ये याला कुठल्याही प्रकारची माती वगैरे लागणार नाही. सर्वप्रथम हे पंक्चर होण्याचा चान्सेस नाही, हे ट्यूबलेस असल्यामुळे. त्यानंतर याची क्वालिटी अशी वापरलेली आपण, हे बघा तुम्ही, एकदम पूर्ण हेवी स्टील वापरलेलं आहे याला. त्यानंतर याला इथं सेटिंग दिलेली आहे आपण शेवकरळ करण्यासाठी, म्हणजे जास्त लावायचं कमी लावायचं, इथं पण सेटिंग आहे. आणि ही जी पास दिसती तुम्हाला, तर या पाशीला सुद्धा आपण सेटिंग दिलेली आहे कमी जास्त खालीवर करण्यासाठी. तर याचा फायदा असा होईल तुम्हाला, शेवकरळ करायला हे होईल. त्यानंतर जास्त उंचीचा कमी उंचीचा माणूस, लहान मुलं, महिला याला चालू शकतात. आता हे ई ॲग्रो कंपनीचं कोळपणी यंत्र आहे शेतकरी मित्रांनो. इथं तुम्हाला पकडण्यासाठी आपण हँडलला याला मुठी दिलेली आहे. आता याचा फायदा असा होणार आहे आपल्याला की हात वगैरे आपले याच्यामध्ये जाणे म्हणजे फोडं वगैरे येण्याचे चान्सेस याला कमी राहतील. आता याचा आपण लाईव्ह डेमो घेणार आहे पाठीमागे शेतामध्ये. तर चला मग आता बघूया आपण लाईव्ह डेमो. याच्यासोबत आपण एक 8 इंचाची आणि एक ही 16 इंचाची पास देतोय बघा. या दोन पाशी तुम्हाला या कोळपणी यंत्रासोबत मिळणार आहे आणि याची किंमत राहणार आहे फक्त आणि फक्त 1700 रुपये. ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून तुम्ही याला ऑर्डर करू शकता. फक्त आणि फक्त 1700 रुपयामध्ये हे हेवी क्वालिटीचं कोळपणी यंत्र आपण तुम्हाला देतोय. याची क्वालिटी बघा तुम्ही शेतकरी मित्रांनो, एकदम चांगलं स्टील याला वापरलेलं आहे. त्यानंतर कलर चार्ट बघा तुम्ही, याला का अशी कोटिंग केलेली आहे, कुठल्याही प्रकारचं वरून कलर मारलेला नाही. आणि आपल्या अवनी ॲग्रोच्या तिन्ही शाखेवरती याचा स्टॉक उपलब्ध आहे. तर चला मग आता आपण डेमो बघूया. तुम्ही लवकरात लवकर खरेदी करा. आमच्या अवनी ॲग्रोच्या तिन्ही शाखेवरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतो तुम्हाला. कोळपणी यंत्राची किंमत राहणार आहे फक्त आणि फक्त 1700 रुपयामध्ये तुम्हाला दोन पास. आणि याच्यामध्ये ॲडिशनल तुमच्यासाठी असं करून दिलेलं आहे, या पासला तुम्हाला शेवटायची गरज नाही, याला धार लावायची गरज नाही. धार आपण या पासला लावून दिलेली आहे, म्हणजे तुमचे हे 100-200 रुपये वाचतील. तर 1700 रुपयामध्ये तुम्हाला दोन पासा कोळपणी यंत्र, याला धार मारलेली पास मिळणार आहे. चला तर मग बघूया आता डेमो. याला शेतामध्ये घेऊन जाताना तुम्ही असं उलट करून पण घेऊन जाऊ शकता. बाकी यूज करते वेळेस हे असं चालणार आहे. तर मित्रांनो, याचा आपण डेमो घेतोय. फणाटलेलं वावर आहे, तुम्हाला फक्त डेमो असं दाखवतोय. आपल्याकडे आता सध्या लागवड वगैरे झालेली नाही, त्यामुळे याचा डेमो असं राहणार आहे. तुम्ही बघू शकता, हे एकदम इझी पद्धतीने सिंगल हँडेड ऑपरेटर मशीन आहे. म्हणजे याला महिला पुरुष सगळेजण चालू शकतात. ते अगदी इझिली, याला पुढं ओढण्याचं काम नाही, काही नाही काही नाही. याला साधं सिंपल लहान मुलं पण याला चालू शकतात. तर बघा, चांगल्या पद्धतीने चालणार आहे कोळपणी यंत्र आहे. चालेल, थोडे सर थोडे या अशा पद्धतीने चालतंय हे कोळपणी यंत्र.
इथं जास्त ही जमीन नरम असल्यामुळं त्याला ऑपरेटिंगला प्रॉब्लेम येतोय आपल्याला, पण आपल्या शेतीमध्ये चांगलं आपल्याला हे काम करून देणारं कोळपणी यंत्र आहे. हे बघा, एकदम निब्बर जागा आहे, पडीत जागा आहे, थोडासा प्रॉब्लेम येईल आपल्याला, पण बघा तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीने चालतंय, चांगलं गवत वगैरे काढतंय. तर आज कोळपणी यंत्र राहणार आहे सिंगल हँडेड. आता आपल्याकडे चांगली जमीन नाही त्याला चालवण्यासाठी, पण याचा लाईव्ह डेमो मी लवकरच तुम्हाला देईल. याचा लाईव्ह डेमो तुम्हाला लवकरच देईल मी एखाद्या कपाशीच्या किंवा आपल्या मक्याच्या शेतामध्ये. तर त्यावेळेस तुम्ही हे चालून बघा आणि लवकरात लवकर खरेदी करा. अवनी ॲग्रोला भेट द्या, तिन्ही शाखेवरती स्टॉक आहे. भेटूया पुन्हा.